बिबट्याचा अंगणात प्रवेश, पाळीव प्राण्यांचा बळी, नागरिकात भीतीचे वातावरण. दौंड यवत तालुक्यातील 22 फाटा येथील रहिवासी महादेव ढवळे यांच्या अंगणात सोमवारी रात्री सुमारे 8 वाजता बिबट्याने शिरकाव करून पाळीव प्राण्याला पकडून नेले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे सावट पसरले आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ढवळे कुटुंबियांच्या घरासमोरील अंगणात लहान मुले नेहमी खेळत असतात. मात्र अचानक आलेल्या या घटनेमुळे पालकांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण आहे. पाळीव प्राण्यांवर बिबट्याचा हल्ला झाला असला तरी मुलांना कोणतीही इजा झाली नाही, हे सुदैवच मानावे लागेल. नागरिकांनी तात्काळ वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असून योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बिबट्याचा वावर वाढल्यामुळे कधीही गंभीर जीवितहानी होऊ शकते, असा इशाराही नागरिकांनी स्थानिकांनी दिला आहे. परंतु स्थानिक रहिवाशांनी स्पष्ट केल्यानंतर परिसरात पिंजरा लावण्यात यावा आणि बिबट्याला पकडण्यासाठी तातडीने कारवाई व्हावी, अन्यथा नागरिकांना आंदोलनाचा पवित्रा स्वीकारावा लागेल. या घटनेची माहिती देणारे स्थानिक नागरिकांनी पुढील क्रमांकावर तात्काळ संपर्क साधून वनविभागाने कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. संपर्क क्रमांक 9975613506 किंवा 9665154646 किंवा 7588952277. सध्या गावात भीतीचं वातावरण असून वनविभागाने लवकरात लवकर पिंजरा लावून लावावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.